नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे आणि ह्या खास क्षणाचं साक्षीदार तुम्हाला मी बनवत आहे. आज दुपारी माझ्या मोठ्या भावाचं लग्न झालेले आहे आणि लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. तर लग्न झाल्यानंतर आम्ही घरी आमच्या नवीन वहिनीचं स्वागत करतो. या स्वागताने त्या दोघांच्याही आयुष्यात एक नवीन सुरुवात होईल आणि आमच्या कुटुंबामध्ये सुद्धा एक नवा आनंद मिसळेल. घरात येण्या अगोदरच मम्मीनी त्या दोघांची नजर काढली, कारण दिवसभर ते खूप सुंदर दिसत होते. आणि आम्ही मस्त असं फुलांचं डेकोरेशन केलं होतं, जे आमच्याकडे अवेलेबल आहे ते. तर लग्नाहून येते वेळेसच आम्ही खूप सारे फुलं घेऊन आलो होतो आणि ते मस्त असा त्याचा रस्ता तयार केला होता अगदी घरामध्ये मंदिरापर्यंत. त्यानंतर मी त्या दोघांचंही आरती वगैरे ओवाळून स्वागत केलं, वहिनीची एंट्री केली आणि त्यानंतर जो कलश असतो ते पण प्रथा पूर्ण पार पाडली. पूर्ण दिवस मी साडी घातली होती. त्यानंतर इवालाही मेकअप होता, मलाही मेकअप होता आणि मेकअपमुळे आम्ही खूप कंटाळलेलो होतो आणि आता माझ्याकडे अजिबात ताकद नव्हती की मी नवीन काहीतरी घालू, त्याच्यामुळे साधाच ड्रेस घातला होता मी. आणि त्यांचं मस्त असं स्वागत केलं. मी भैयाला इथे पैसे पण मागत होते एंट्रीचे आणि त्यानंतर त्या दोघांनी मस्त अशी एंट्री केली घरामध्ये आणि त्यानंतर माझ्या वहिनीनी नावही घेतलं. बघूयात काय काय होतंय, चला.
इंद्रधनुषमध्ये असतात रंग सात. प्रीतमरावांचं नाव घेते, पाऊल ठेवू का घरात.
अशा प्रकारे आमच्या नवीन नवरीचं स्वागत झालं. त्यानंतर नवीन नवरीला आम्ही घर दाखवलं आणि बऱ्याचशा गोष्टी केल्या आणि सगळेजण थकले होते. तर नवरीचं स्वागत वगैरे झाल्याच्या नंतर आमचे जे सामान आहे, म्हणजे जे लग्नामध्ये आलेले गिफ्ट असो किंवा जे आम्ही जे लग्नाच्या ठिकाणी जे घेऊन गेलो होतो ते सगळं सामान आम्ही असं टाकलं आहे. ॲक्च्युली हे चांगल्याच प्रकारे लावले, पण तुम्ही बघू शकता सगळी रूम भरलेली आहे ह्या सगळ्या सामानांनी. आणि आता गिफ्ट वगैरे ओपन करण्याची कोणामध्ये एनर्जी नाही आहे, त्याला अगदी आम्ही दोन तीन दिवसानंतरच करणार आहेत. आणि माझी मम्मी बघू शकता किती थकलेली आहे. सगळ्यात जास्त कामं नवरदेव नवरदेवाच्या मम्मीलाच लागलेली असतात. आम्ही तर काय मेकअप वगैरे करून मस्त मजेमध्ये होतो. तर ह्या क्लिप आहेत दुसऱ्या दिवशीच्या. आता मी मस्त फ्रेश वाटते. आज आम्हाला जायचं आहे बाहेरगावी फिरायला, म्हणजेच नवरदेव नवरीसोबत. तर कुठे जाणार आहेत, काय करणार हे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळेल. Thank you so much for watching. Bye bye.